माझ्या लेकराचं काय चाललं काय माहिती, सकाळी उठल्यापासून दोघं जण भांडत येते एकामेकाला. हे म्हणते सायकल भंगाराव घालायची, ती म्हणते त्यांना घालायची, ते म्हणते त्यांना घालायची. चला आपण पुढं तरी जाऊन बघू नेमकं काय चालू आहे यांचं दोघा जणांचं.
पप्पा, चैन बसून द्या मला, माझ्या टेडीला बाहेर जायचंय.
कुठं जायचंय?
मंदिरात.
कुठं जायचं नाही, ऊन पडलेलं आहे मोठं. एक काम कर, ही ते भंगारची गाडी येईन थोडा, ती सायकल आणि ती तिची डॉली भंगारात टाकून दे तिला.
मग तिथे गेल्यावर खेळेल की सायकल.
भंगारात गेले हो.
कुठं का जायचं पण सायकल खेळायची, मिठी सोडायची नाही, असं तिचं म्हणणं आहे हो.
मी एकटीच आहे, मला भंगारात घातल्यावर तुम्हाला करमल का?
आम्ही दुसरी आणू विकत.
काय रस्त्यावर पडत काय?
हा, तिचे कपडे तुला माहिती आहे का किती भेटतात आरो तिकडे किराणा दुकानात? काय ह्याच्यात घेऊन बसलीस तू?
बघ.
सारखं उन्हात खेळते वापस बोलते मला.
किराणा दुकानात भेटते जणू. आणि हिवडी चांगली भेटन का होय आरू? हिवडी चांगली आरू भेटन का?
भेटती.
आणि हिवडी कुणाची?
हा, भेटती.
होय का आरू ताई?
माझी डॉल आहे.
हा, दे तिला बी कचरा गाडीमध्ये टाकून डॉलीला तुझ्या.
मी कमी टाकून देऊ? लयच मस्ती आली का मी बाबाला आणि आजीला सांगन फोन करून.
काय काय सांगशील? हा.
मला भंगारात घालते म्हणून सांगन.
कळालं का आता? जिथलं तिथं दाबायचं कळतं तिला. मी काय बनाय गेले की मला काय भे घालती?
सोडा ह्यो. जरा माझी चिडी छाती तर.
काय मी काय बोलायला गेले का मला काय भे घालती?
हम्म. हम्म.
इकडे बघा ना, मला काय भे घालती माहिती का?
हम्म.
तुझ्या माईला आणि बापाला सांगन. आणि तुम्ही काय बोलायला गेलात का तुम्हाला तुमच्या मायबापाची भ्या घालती. तिला माहिती आपण तिला मी तुम्हाला म्हणजे ती बडबड करायला लागली, तुमचं भ्या घालते का नाही तिला?
हम्म.
पप्पाला नाव सांगन म्हणून.
हा.
आणि तुम्हाला येड्या करायला लागले, तुम्ही काय म्हणतात? मम्मीला नाव सांगन म्हणतात का नाही तिला? मला नाव सांगन म्हणतात. तसं तिने आयडिया धरली. तिने मी शब्द बोलायला गेले ती मला म्हणते मी तुझ्या आईबापाला सांगन. आणि तुम्ही बोलायला गेले तर तुम्हाला म्हणते तुमच्या आईबापाला सांगन. हां, हुशार आहे ती लई. शेराला सव्वाशेर आता शिक भेटलाय तुम्हाला, कळालं का?
अवघड आहे दोघांचं बी आपल्या.
माझं काय अवघड नाही मी गुढीनं गुढीनं तिला बोलन. होय आरू, होय आरू,
बडबड लावली का खाऊन बी द्यायना सकाळपासून.
कुणी बडबड लावली?
तिसरा आंबा आहे तिसरा सकाळपासून तुझा, आणि तोंड बंद आहे का तुझं? खाऊन बी द्यायला.
बडबड लावली कुणी पण मी का त्यांनी?
तू.
मा हे कसली उलटी फिरली बघा, फिरलं बघा वादळ लगेच. बडबड तुम्ही केली आणि बोलत ही मला. ह्यालाच म्हणते तू वादळ. तिने दोन्ही डगरी पाईट होती एकांबार बस कुणी मध्ये पडून कोणत्या डगरीवर कस काय इतकं बोलती पण खायचं तोंड बंद आहे का मला सांगा?
दोन नाही, तीन होती ती, तीन. हो. आणि खाऊन द्यायला म्हणते
खाऊ खालाडी पप्पा वणीच तिच्या आहे का नाही ग? बघा ती बी हो म्हणती. पप्पा गेलीस ना तू?
हा, आता खरं बोलली ती.
माझ्यावर गेलीस होय?
आता खरं बोलली.
सकाळपासून मी चहा पेले, मी अजून हात लावलाय का?
<laughs> आताशी खरं बोलली.
हा अयो लय हात स्वच्छ आहे.
हा, आताशी खरं बोलली. हा.
<laughs> किती बोलते पण तिचं खायला तोंड बंद आहे का हो? आणि जाऊ द्या, द्या तिला सायकलची चेन बसून, तिला मठात पाया पडायला जायचंय.
देतो बसून.
हो. आरुषा, इकडं बघ ना, कुठं कुठं जायचं तुला? आणि त्या चिंदक्या कमून बांधल्यात केसाला डोक्याला तसल्या?
रबर आहे.
कुठून आणली ती फॅशन? आमच्या टायमाला नव्हती बाय असली फॅशन.